साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस चोवीस आयोजित मी एक प्रेम कविता स्वरचित सादर करीत आहे. अगं माझी कवितेचा शीर्षक आहे अगं माझी साजनी. अगं माझी साजनी, अगं माझी साजनी, मी तुझा साजना, काय आपली जोडी दिशे शोभून भारी. आकाशातील चांदणी जशी चमकते तू चमचम भारी, आकाशातील चांदणी जशी चमकते तू चमचम भारी. सखे तुझा चेहरा जसा गुलाबापरी, सखे तुझा चेहरा जसा गुलाबापरी. माझी प्रिय सजनी नको जाऊ दूर, माझी प्रिय सजनी नको जाऊ दूर. माझ्या जीवाला लागते तुझीच हुरहुर, माझ्या जीवाला लागते तुझीच हुरहुर. काय करू मी मला काही सुचेना, काय करू मी मला काही सुचेना, पण तुझ्याविना माझं मन काही लागेना, पण तुझ्याविना माझं मन काही लागेना. अगं माझी सजनी मी तुझा साजना, अगं माझी सजनी मी तुझा साजना. धन्यवाद.